लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. परिवर्तनाच्या दिशेने वाटचाल करणारा भटका समाजाचा मेळावा दिशादर्शक : डॉ. स्वाती पाटील. अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजा मिळणं हा नागरिकांचा जन्मसिद्ध हक्क आहे. यापैकी निवारा ही मूलभूत गरज शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी भटका समाज मुक्ती आंदोलनाचे अध्यक्ष भीमराव साठे बापू यांनी समाजाचे व्रत स्वीकारले आहे. साठे बापू यांनी शेकडो बेघरांना पक्की घरे देऊन परिवर्तनाच्या दिशेने वाटचाल करणारा भटका समाजाचा मेळावा असल्याचे कौतुक भाजपा महिला मोर्चाचे प्रदेश सचिव डॉक्टर स्वाती पाटील यांनी केलं.
पेठवडगाव येथील इरा हॉलमध्ये भटका समाज मुक्ती आंदोलन आयोजित परिवर्तन संकल्प मेळाव्यात त्या अध्यक्षस्थानावरून बोलत होत्या. यावेळी आंदोलनाचे अध्यक्ष भीमराव साठे बापू, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते हर्षवर्धन चव्हाण, जय शिवराय शेतकरी संघटने शिवाजीराव माने, सामाजिक कार्यकर्ते विकासराव कांबळे, विजय चौगले, डॉक्टर अभय यादव, संदीप जाधव, बेबीताई गोसावी उपस्थित होते. स्वागत इयत्ता तिसरीतील शालेय विद्यार्थी हार्दिक प्रदीप लोंढे यांनी तर प्रास्ताविक सिने कलाकार रमेश डोंगरे यांनी केलं. यावेळी जय शिवराय किसान संघटनेचे अध्यक्ष शिवाजी माने, सामाजिक कार्यकर्ते विजय चौगले, विकास कांबळे, संजय वाघमोडे, डॉक्टर अभय यादव, हर्षवर्धन चव्हाण, संदीप जाधव यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी वैभव हिरवे, जयसिंग पाटील, संजय धोंगडे, प्रदीप लोंढे, सुरेश महापुरे, शामराव जाधव, रेणुका माळवे, संजय चव्हाण, पाकिजा मस्तान, रेखा गोसावी, अनिल शिंदे, रुपाली घोरपडे, रुपाली महाडिक, हेमा दबडे, कमल वायदंडे, पुष्पा मोरे, निवास पवार, रिझवाना शेख, नंदा झुंजार, विश्वजित साठे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन संदीप देवकुळे यांनी केलं तर शेवटी आभार अभिजित साठे यांनी मानलं. MAHANKARYA NEWSसाठी संजय दबडे, पेठवडगाव.